नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लोकनेते स्वर्गीय gopinathraomunde यांचे जीवनकार्य प्रेरणादायी, आमदार अब्दुल सत्तार. gevraisemi येथे लोकनेते स्वर्गीय gopinathraomunde यांच्या पुतळ्याचे अनावरण थाटात. लोकनेते स्वर्गीय gopinathraomunde यांनी कायम सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला असे स्पष्ट करीत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे जीवनकार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे नेते तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी gevraisemi तालुका सिल्लोड येथे व्यक्त केले. gevraisemi येथे लोकनेते स्वर्गीय gopinathraomunde यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार यांनी gopinathraomunde यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकीत जुन्या आठवणीला उजाळा दिला. माझ्या राजकीय जीवनात gopinathraomunde यांनी केलेली मदत अविस्मरणीय असल्याची भावना देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली. gevraisemi गावात लोकनेते स्वर्गीय gopinathraomunde यांच्या पुतळ्याचे अनावरण होत असताना मनस्वी आनंद होत असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले.
काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना अनेक क्रांतिकारी निर्णय या राज्यासाठी त्यांनी घेतले आणि विशेषतः आपण हे सर्व पाहिलं तर आज भारतीय जनता पार्टीच्या शिखरावर आहे. ज्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये नेतृत्व करताना त्यावेळेस सोन्यासारखा एक घसल्यानंतर आपण जे एक रूप देतो तो हिऱ्यासारखा माणूस गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आज ही राज्यामधली सत्ता असेल, देशामधली सत्ता असेल, यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर मला वाटतं बारा डिसेंबर.
या प्रसंगी माजी उपसभापती अजिज बागवान, हरिदास ताटे, दादराव ताटे, सरपंच सतीश ताटे, ज्ञानेश्वर ताटे, नॅशनल सुतगिरणीचे संचालक विशाल जाधव, सयाजी वाघ, महादू ताटे, कडुबा कापडे, मुरलीधर कापडे, पंढरी ताटे, अंकुश ताटे, प्रकाश ताटे, शांताराम ताटे, खुल्लोड येथील सरपंच नरसिंग वाघ, चेअरमन हनुमंत वाघ, तंटामुक्त अध्यक्ष कैलास वाघ, माजी चेअरमन मगन दहीकर, रामेश्वर सुरडकर, साळू वाघ आदींची पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.